गणित दिलेलं आहे 25 पेन्सील 25 रुपयास विकल्याने शेकडा 25 नफा झाला, तर एकूण नफा किती झाला असा प्रश्न दिलेला आहे. मग रुपयामध्ये तुम्हाला तो नफा काढायचा आहे. बघा आता जर मी असं म्हटलं असतं, थोडा कन्सेप्ट आहे समजून घ्या थोडंसं व्यवस्थित. जर इथे 25 पेन्सिलच्या ऐवजी मी जर 100 पेन्सील केलं असतं, 100 पेन्सील केलं असतं तरीही गणितावरती काहीच इम्पॅक्ट नसता झाला. आता मी त्याचं एक्सप्लेनेशन देतो. जो नफा आहे तो शेकड्यामध्ये दिला आहे, म्हणजेच काय की तुम्हाला दिलेलं आहे की 25 किती टक्के नफा झाला, 25% नफा झाला. 25% किंवा 25 शेकडा 25 याचा अर्थ काय असतो, 25 भागीला 100. मग 25 भागीला 100 हे चिन्ह दिसलं की आपण काय करत असतो, नेहमी भागीलाचं चिन्ह घेत असतो, म्हणजे भागीला 100 होत असतो, म्हणजे प्रति 100. इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर पर्सेंट याला म्हणतात, पर म्हणजे प्रति आणि सेंट म्हणजे शंभरी. मग 25 एका 25, 25 चोक 100. मग याचा अर्थ काय होतो की ह्याला काही काही पुस्तकामध्ये डायरेक्टच 1/4 लिहिलेलं आहे, फक्त त्याचा मी इथे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. तर 1/4, मग आता हे जो 1/4 आलेलं आहे याचं उत्तर, तर हे 4 का असतो तो आपला, हा 4 असतो तुमचं खरेदी किंमत, ज्याच्यावरती तुम्ही नफा मोजत आहात, खरेदी किंमत, खरेदी किंमत हा काय असतो, अंश काय असतो, 25% नफा झाला. मग हा जो अंश असतो हा तुमचा नेहमी नफा असेल, ठीक आहे. म्हणजेच काय, जर तुमची खरेदी किंमत ही छेदातली संख्या आहे 4 रुपये, तर अंशातली संख्या असणार आहे तुमचा नफा, म्हणजे 1 रुपयाचा काय झाला असणार आहे नफा. मग ती गोष्ट तुम्ही किती रुपयाला विकली असणार आहे, तर तुम्ही 4 रुपयाची गोष्ट घेतली, 1 रुपया नफा काढला, तर विकताना तुम्ही 1 रुपया जास्त नाही विकणार. मग विक्री किती रुपयाला केली तुम्ही, 4 रुपयाच्या गोष्टीला 5 रुपयामध्ये, 1 रुपया नफा लावून 5 रुपयामध्ये विकली. पण गणितात काय दिलं की 5 रुपये नसून किती रुपये आहे, तर बघा 25 पेन्सील 25 रुपयास विकल्याने, मग आपण काय म्हटलं की जी विक्री झालेली आहे 5 रुपयाची 25% नफ्यामुळे, शेकडा 25 नफा झाला, तर ही जी 5 रुपयाचा काय म्हणता येईल त्याला, 5 रुपयाची विक्री दिसत आहे, ती 5 रुपयाची विक्री नसून किती रुपये आहे, तर 25 रुपये आहे, 25 रुपये. आणि तुम्हाला काय म्हटलेलं आहे की त्या कंडिशनमध्ये त्यांना नफा किती झालेला आहे. मग 5 रुपयाची विक्री नसून 25 रुपये आहे, तर नफा जो झालेला आहे तो रुपयामध्ये 1 आहे, बरोबर किती, तिरकस गुणाकार केला तरीही उत्तर येईल तुमचं की 25 गुणिला 1 छेदामध्ये 5, मग 5 5 25, मग x बरोबर किती येणार आहे 5. मग आता ह्या गणितामध्ये आपण 25 पेन्सिलीचा कुठेही उल्लेख घेतलेला नाही किंवा कुठेही त्याचा फायदा झालेला नाही. मग ह्याच्या जागी 100ही घेतले असता, 200 घेतले असता तर काही फरक नसता पडला. पण जर ह्याच्याच जागी जर त्यांनी विचारलं असतं तर प्रत्येक पेन्सिलीमागे किती, तर तुम्हाला जेवढ्या काही एकूण नफा आलेला आहे, समजा 5 रुपये नफा आलेला आहे, जर त्यांनी विचारलं असतं, बघा प्रश्न परत एकदा सांगतोय, जर त्यांनी गणितामध्ये विचारलं असतं की प्रत्येक पेन्सिल किती रुपये नफ्याने विकली, जर त्यांनी विचारलं असतं प्रत्येक पेन्सिल किती रुपयाला विकली, तर 5 रुपये त्यांना एकूण नफा झाला आणि हा 5 रुपये किती पेन्सिलीमध्ये वाटले गेला तर 25 पेन्सिलीमध्ये. मग प्रत्येक पेन्सिलीमध्ये 5 रुपये नफा भागीला एकूण पेन्सिली, एकूण पेन्सिली ह्या बरं का, इथे जर 100 दिलं असतं तर भागीला 100 आलं असतं, मग आलं असतं 1.1/5 म्हणजे शून्य पॉईंट किती, 0.2, म्हणजेच किती 20 पैसे त्यांनी प्रॉफिट काढला असता प्रत्येक पेन्सिलीमागे. ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न नॉर्मली तर विचार नाही, पण कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, इथेही तुम्ही बघा हे जो आहे चार्ट, हा जर चार्ट तुम्हाला इथून इथपर्यंत कळाला आणि ह्याही गोष्टी कळाल्या तर उत्तर एकदम सहज निघू शकतं. 5 रुपये विक्री नसून 25 रुपये आहे, मग 25 करण्यासाठी मला इथे 5ने गुणावं लागतं. तुम्हाला नफा विचारलेला आहे, गुणीला 5 करा, किती येणार आहे 5 रुपये नफा. जर तुम्हाला त्यांनी विचारलं असतं की खरेदी किंमत किती, मग तुम्ही इथे 4 टाकलं असतं खरेदी किंमतसाठी 4. आता इथे 5साठी 4 5 ह्या विक्री किमतीला 5ने गुणलं होतं तुम्ही, तेव्हा 25 झालं. मग ह्याला पण ह्या 4ला 5ने गुणा, किती उत्तर येईल 20. किंवा इथे 1च्या जागी 4 लिहिलं तर तुमचं उत्तर काय येणार होतं 20. पण खरेदी किंमत विचारली असती तर, ठीक आहे, खरेदी किंमत विचारली असती तर 20 झालं असतं. ठीक आहे, तर ह्याचं उत्तर जे आहे ते तुमच्या पेन्सिलीच्या क्वांटिटीवरती अवलंबून नाही. ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क 5 रुपये. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, तुम्हाला काही डाऊट्स आहे तर तुम्ही बिंदास ह्या ग्रुप जो आहे आपला टेलिग्रामचा, हा QR code scan करा आणि आमच्या ग्रुपला जॉईन व्हा. आपल्या ग्रुपवरती आता ऑलमोस्ट 1,500च्या आसपास पब्लिक जमा झालेली आहे. अजूनही कंटिन्यू डेली 20-15 तरी विद्यार्थी रोज जोडत आहे. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मेंबरशिप चालू केलेली आहे. ही मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीजची सुरुवात केलेली आहे. हे चॅप्टर कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.